मी प्रथमतः तुम्हाला सांगू इच्छितो की मी स्वतः सभासद नाहीये. माझ्या घरातील चुलते वगैरे, पाहुणे वगैरे सगळे संबंध म्हणजे नातेवाईक आहेत आणि मला असं वाटतंय की श्री नीलकंठेश्वर पॅनल आता दादांचे 21 ते 21 सीट निवडून येतील असं मला तर वाटतंय. आणि सगळीकडे दादांनी स्वतः चेअरमन पद त्यांनी घोषित केलंय उमेदवार स्वतः, तर सभासदांमध्ये आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण निर्मिती झाली आहे सगळीकडं आणि पॅनल भरघोस मताने लागल एवढी मला तर 100% गॅरंटी वाटतीये.
नमस्कार, मी अमोल तोरणे, NavaRashtra मध्ये आपलं स्वागत. आपण या ठिकाणी जो Baramati तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखाना आहे, ज्याची सध्या पंचवार्षिक निवडणूक सध्या सुरू आहे, त्या ज्या ठिकाणी जो माळेगाव सहकारी साखर कारखाना आहे त्या माळेगाव नगरपंचायतीच्या परिसरात आपण आहोत, या शहरामध्ये आपण आहोत. गेल्या अनेक दिवसांपासून चुरशीच्या ठरलेल्या या निवडणुकीमध्ये चौरंगी लढत सध्या सुरू आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी श्री नीलकंठेश्वर पॅनलच्या माध्यमातून ब वर्ग संस्था प्रतिनिधी मतदारसंघातून ते निवडणूक रिंगणात उभे आहेत. आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे त्यांनी स्वतः माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा अध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून स्वतःच्या नावाची घोषणा त्यांनी या नीलकंठेश्वर पॅनलच्या प्रचाराच्या शुभारंभा दिवशी केलेली होती. त्यामुळं या निवडणुकीमध्ये संपूर्ण पुणे जिल्ह्याचंच नव्हे तर राज्याचं लक्ष लागलेलं आहे. तसं बघायला गेलं तर सध्या माळेगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये सत्ताधारी जो गट आहे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाची एक हाती सत्ता आहे. या एक हाती सत्तेला आव्हान देण्यासाठी कारखान्याचे माजी अध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते चंद्रराव तावरे आणि त्यांचे पट्टशिष्य असलेले कारखान्याचे माजी अध्यक्ष रंजन कुमार तावरे यांच्या नेतृत्वाखालील सहकार बचाव पॅनलने त्यांना आव्हान दिलेलं आहे. तिसरा जो पॅनल आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष पुरस्कृत जो पॅनल आहे तो बळीराजा सहकार पॅनल आहे, तो रिंगणात आहे. आणि चौथा एक पॅनल आहे तो कष्टकरी शेतकरी पॅनल निवडणूक रिंगणामध्ये आहे. त्यामुळे तसं बघायला गेलं तर सुरुवातीला दुरंगी अथवा तिरंगी ही निवडणूक होणार होती, मात्र सध्या चौरंगी लढत सुरू आहे. वास्तविक पाहता गेल्या अनेक दिवसांपासून या परिसरामध्ये तब्बल माळेगाव कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये 30,000 सभासद जे आहेत या निवडणूक रिंगणामध्ये या निवडणुकीसाठी ते मतदानाचा हक्क बजावणार आहेत. त्यामुळं ही चुरशीची निवडणूक जोरदारपणे सुरू आहे आणि गेल्या अनेक दिवसांपासून सर्वच बाजूनी प्रचाराच्या फैरी जडत आहेत, आरोप प्रत्यारोप होत आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मतदारांना आकर्षित करण्यासाठी दोनच दिवसापूर्वी मला सत्ता द्या, मी जर अध्यक्ष झालो तर माळेगाव कारखान्याला या 5 वर्षामध्ये 500 कोटी रुपये मी आणून दाखवेन, देईन असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. दुसऱ्या बाजूने जर बघितलं तर जे भाजपचे नेते आहेत चंद्रराव तावरे आणि रंजन कुमार तावरे यांनी देखील त्याच पद्धतीनं कडवं आव्हान आणि जोरात फाईट देण्याचं काम केलेलं आहे. 10 वर्षापूर्वी चंद्रराव तावरे आणि रंजन कुमार तावरे या शिष्यांनी, ह्या गुरु शिष्यांच्या जोडीने माळेगाव कारखाना जो आहे तो अजित पवारांच्या नेतृत्वाखाली होता, तो ती सत्ता 10 वर्षापूर्वी ह्या गुरु शिष्याच्या जोडीने हस्तगत केली. तसं बघायला गेलं तर Baramati तालुक्यामध्ये एक हाती वर्चस्व जे आहे ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं आहे. सर्वच सहकारी संस्थांवरती त्यांचं प्राबल्य मोठ्या प्रमाणावर आहे. तसं बघायला गेलं तर माळेगाव कारखाना नुकतीच गेल्या महिन्यामध्ये छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली, त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार, पृथ्वीराज जाचक आणि माजी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या नेतृत्वाखालील पॅनलने जो जय भवानी पाता पॅनल होता त्या पॅनलने एक हाती सत्ता मिळवली. मात्र तसं बघायला गेलं तर माळेगाव कारखान्याचा विचार करता माळेगावचा सभासद इथला जो ट्रेंड आहे निवडणुकीचा वेगळा आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे 10 वर्षापूर्वी या माळेगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये चंद्रराव तावरे आणि रंजन कुमार तावरे यांची सत्ता होती. मात्र त्यानंतर झालेल्या निवडणुकीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पूर्ण ताकद पणाला लावली. वास्तविक पाहता Baramati तालुक्यातील महत्त्वाचा साखर कारखाना असलेला माळेगाव विरोधकांच्या ताब्यात असणं ही अजित पवार यांच्यासाठी तसं बघायला गेलं तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासाठी एक पुढच्या दृष्टीने राजकीय दृष्ट्या तसं बघायला गेलं तर माळेगाव विरोधकांच्या ताब्यात असणं हे जरा त्यांचं शल्य, त्यांना मोठ्या प्रमाणात शल्य होतं. मात्र त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये त्यांनी पूर्ण ताकद पणाला लावली आणि माळेगाव सहकारी साखर कारखाना आपल्या हाती, आपल्या गटाच्या ताब्यात खेचून आणला. आता त्यानंतर आता सध्या जी निवडणूक चाललेली आहे त्या निवडणुकीमध्ये देखील विरोधकांचं वारं जरी जोरात असलं हे पाहून उपमुख्यमंत्री अजित पवार या निवडणुकीत उतरलेत. तसं बघायला गेलं तर विरोधकांकडून विरोधी जो गट आहे चंद्रराव तावरे आणि रंजन कुमार तावरे यांनी खाजगीकरणाचा मुद्दा पुढे केलेला आहे. कमी भाव जो मिळाला 28 रुपये तो दर पुढे केलेला आहे. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून विरोधकांनी जे मुद्दे प्रचारामध्ये त्यांच्या विरोधात येतात ते मुद्दे खोडून काढण्याचं काम या प्रचार सभांमध्ये ते करत आहेत. दुसरी गोष्ट मध्ये माजी केंद्रीय मंत्री शरद पवार या गोविंद बागेत तळ ठोकून आहेत. त्यांनी देखील आपल्या विचारांचा असणारा बळीराजा सहकार पॅनलला ताकद देण्यासाठी ज्या कार्यक्षेत्रातले जे कार्यकर्ते आहेत त्यांना मानणारे त्या कार्यकर्त्यांना देखील त्यांनी बोलवून त्यांच्याशी चर्चा केल्याची चर्चा करून त्यांना देखील ह्या निवडणुकीमध्ये सहकार्य करण्यासाठी विनंती केल्याची चर्चा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे माळेगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये जे 11 गावं जोडलेली आहेत त्या 11 गावामध्ये मात्र ती जिरायती भागातील गावं आहेत. त्या जिरायती भागामध्ये ज्येष्ठ नेते शरद पवार यांना मानणारा वर्ग त्या प्रमाणात आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं असलेली ताकद ही ताकद देखील मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळं दुसरी गोष्ट म्हणजे चंद्रराव तावरे यांना सहकाराचा प्रदीर्घ अनुभव आहे. या त्यांचेच पट्टशिष्य असलेले रंजन कुमार तावरे यांनी देखील चेअरमन म्हणून सुद्धा काम केलेलं आहे आणि शेतकरी कृती समितीच्या माध्यमातून त्यांनी मोठ्या प्रमाणावर आंदोलन शेतकऱ्यांच्या हितासाठी किंवा ऊस उत्पादकांसाठी केलेले आहेत. आणि त्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दृष्टीने जर बघायचं गेलं तर या कार्यक्षेत्रामध्ये ग्रामपंचायती असतील, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद गट आहे, त्या गटामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांची एक हाती सत्ता आहे. तसं बघायला गेलं तर ही निवडणूक सध्या मोठ्या प्रमाणावर चुरशीची दिसते. ज्या प्रचार सभा झाल्या त्या प्रचार सभामध्ये या दोन्ही गटाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी मोठ्या प्रमाणावर झाल्या. मात्र आता उद्या या प्रचाराच्या तोफा उद्या थंडवणार आहेत. त्यामुळं खऱ्या अर्थानं जे 2 दिवस जे आहेत ते 2 दिवस ह्या सर्व पॅनलसाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे छत्रपती असेल, सोमेश्वर असेल, परंतु या सहकारी साखर कारखान्यांचा विचार करता माळेगाव कारखान्याचा सभासद वेगळा आहे, इथल्या मतदारांची जी स्ट्रॅटेजी आहे ती स्ट्रॅटेजी वेगळी आहे. सुरुवातीपासून एक चेंजिंग जे आहे निवडणुकीमध्ये, हे चेंजिंग किंवा बदल आतापर्यंतच्या निकालामध्ये दिसलेले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून जे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि चंद्रराव तावरे यांचं विळ्या भोपळ्याचं जे नातं होतं ते मागच्या निवडणुकीमध्ये म्हणजे 15-20 वर्षापूर्वी स्वतः ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी मध्यस्थी करून मिटवलं आणि निवडणूक त्यावेळेस माळेगाव कारखान्याची त्यांनी बिनविरोध केली. मात्र त्यानंतरच्या काळात ते सक्रिय झाले राष्ट्रवादी सोबत. मात्र त्यानंतर त्यांच्यामध्ये दुरावा निर्माण झाला आणि 10 वर्षापूर्वी त्यांनी रंजनकुमार तावरे यांना बरोबर घेऊन माळेगाव कारखान्याची निवडणूक लढवली, त्यामध्ये ते जिंकले. मात्र 5 वर्षापूर्वी चंद्रराव तावरे आणि रंजनकुमार तावरे यांचा पॅनलचा निभाव या सत्ताधारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या झंझावातापुढे लागलेला नाही. मात्र यावेळी मात्र त्यांना विश्वास वाटतो की सत्ता आम्ही हस्तगत करू. मात्र आत्ताची जी परिस्थिती आहे ही परिस्थिती अत्यंत अटीतटीचे दिसते. तरी देखील अजित पवारांनी ज्या पद्धतीनं या ठिकाणी ताकद पणाला लावली, त्या ताकदीच्या जोरावर त्यांचे पदाधिकारी सत्ता कसल्याही परिस्थितीत आम्ही एकतर्फी जिंकणार असा विश्वास ते व्यक्त करतात.
200 रुपये कांदिवलीला जातो, 3325 रुपये ॲडव्हान्स देणारा माळेगाव साखर कारखाना राज्यात सर्वोत्तम आहे.
मात्र विरोधी गटाचे जे विरोधी गट आहेत, विरोधी पॅनल जे आहे, त्या विरोधी दोन्ही पॅनलचे जे नेते आहेत ते म्हणतात की आमचे उमेदवार विजय होतील असा विश्वास त्यांना वाटतोय.
त्यामुळे आपलं मत कपाशीला. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आली खुशी, आपण निवडायचे करोडपती.
पाहूया, उद्या प्रचाराच्या तोफा थंडवणार आहेत आणि मतदान 22 तारखेला होणार आहे.
मतदान रविवार दिनांक 22 जून 2025.
तर 22 तारखेला मतदान झाल्यानंतर 24 तारखेला निकाल होणार आहे.
सकाळी 8 ते सायंकाळी 5. आणि लक्षात ठेवा बरं का, माळेगाव साखर कारखान्याचं नेतृत्व चेअरमन पद स्वीकारण्याचं माननीय अजितदादांनी ठरवलेलं आहे.
त्या निकालामध्येच सर्व चित्र स्पष्ट होणार आहे. अमोल तोरणे, NavaRashtra, Baramati. धन्यवाद.